नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmaset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 8 April 2025, वार मंगळवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची थोडीफार आवक वाढे. उन्हाळा कांदा चांगल्या प्रमाणात आला आहे. आज जवळपास 22 लाईन या उभ्या ट्रॅक्टरच्या आहे. या जे उभे ट्रॅक्टर आहे अशा 22 लाईन आहे आणि 3 ते 3.5 लाईनी पिकअपच्या आहे. 100 ते 150 नागांची आवक, 101 नागांची आवक आज कमीत कमी वाढली. मित्रांनो, बाजारभाव जाणून घेऊ पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही बाजारभाव बघायला मिळेल. क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार उन्हाळ कांदा बाजारभाव, लाल कांदा बाजारभाव किती शिल्लक राहिला. लाल कांदा तर संपतच आलाय मित्रांनो, पण उन्हाळ कांद्याची काय परिस्थिती ते पण बघायला मिळेल. माल कसे निघू राहिले आणि कोणत्या बियाण्यांचे चांगले माल आहे ते पण बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. ट्रॅक्टरमधील लिलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार तुम्हाला उन्हाळ कांदा, लाल कांदा सगळे बाजारभाव, गोल्टीचे बाजारभाव बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिल्या नागापासून सुरुवात करू. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता उन्हाळ कांद्याची. ट्रॅक्टर मधलाच पहिला नग. किती गेला? किती गेला?
1518 गेला.
1518. दादा किती गेलो? 1518. कुठला आहे कांदा? तालुका कळवण. ठीक आहे. 1518 रुपये, सुपर क्वालिटी. बियाणं कोणतं आहे दादा? घरगुती बियाणे सगळे आलेले. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज उन्हाळ कांदा.
80.
1080. कुठला आहे कांदा?
जळू केवणी.
जवळक्याचा आहे. ठीक. सुपर क्वालिटी मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. 50-55 प्लस साईज आहे. किती गेला?
1525 रुपये गेला.
1525 रुपये, 1525 रुपीज. कुठला आता कांदा? जोपूळ.
आमचे बाळू काका इकडे.
चांदवड. जोपूळ चांदवड का? जोपूळ चांदवड. 1299, 1300 झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा? भोयगाव.
नाही, भेड भेड.
बेड. ठीक. 1226 रुपये गेले. क्वालिटी बघू शकता. शिंदवडचा कांदा आहे. कालचाच आहे का?
हा, काल.
ठीक. काल किती गेला तिकडे?
1400.
1431. धन्यवाद. 1290. कुठला आहे कांदा? तिसगाव बहादुरीचा आहे. 1290 रुपये मीडियम साईज मध्ये. 1260 रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. गाव कोणता? सिंदवड. 1230. कुठला आहे कांदा? मोडीचा आहे. 1230 रुपये. कुठला आहे? बियाणं कोणतं आलंय? रेड 1261 रुपये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा? चिंचखेड. 1300, 1300, 1300 रुपये. क्वालिटी चांगली कांद्याची. कुठला आहे कांदा? चिंचखेड. 1155. ठीक आहे. 1155 गोल्ट आहे. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे. कुठला आहे कांदा? लोखंडेवाडी.
मोठ्या साईजमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, 60 प्लस सगळा. किती गेला? 1460 रुपये. कुठला आहे कांदा? बहादुरीचा आहे, 1460 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची मोठ्या साईजमध्ये. उन्हाळ कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, 60 प्लस आहे. किती गेला दादा? 1400 रुपये. कुठला आहे कांदा? नांदुर्डीचा आहे, 1400, 1400. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं काका? घरगुती. 1270. कुठला आहे कांदा? पिंपळगाव. 1150, 1150 रुपये झाला. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा आहे, 1150 रुपये. बियाणं कोणतं आहे आपलं? ड्राय माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेले दादा? 1300, 1360, 1360 रुपये गेला. कुठला आहे दादा कांदा? सिंदवडचा आहे. सिंदवडकर, काय चालू आहे तुमचं? सिंदवडचा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये. किती गेला दादा आज? 1465 रुपये. काल तिकडे गेले होते, काय फरक पडला का नाही?
फरक पडलाय.
परत आज इकडे आले, फरक कस काय पडला मग?
फरक पडला तिकडे जास्त गेलं बस.
ठीक आहे, चालेल, चला, ओके, धन्यवाद. 1160 मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे उन्हाळ्याचा. कुठला आहे आता कांदा? मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता, उन्हाळा कांदा आहे, ॲव्हरेज माल आहे.
1251.
1251, 1250 रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं घरगुती.
1 रुपये.
1501. कुठला आहे कांदा? आहेरगावचा आहे. ठीक आहे. 1231 रुपये मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज. कुठला आहे कांदा? चिंचखेड. 1211 रुपये. गोल्ट आहे, ड्राय आहे, क्वालिटी बघू शकता क्वालिटीची, एक साईज आहे. कुठला आहे आता कांदा? मोडी. 1241. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज कांदा आहे, 1241 रुपये, 1241 रुपीज. गाव कोणता दादा? बघायला काका. 1206 रुपये. ताजा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? 1290, 1290 रुपये झाला, 1290 रुपीज मीडियम साईज मध्ये. कुठला आहे आता कांदा?
एकलर.
तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी. बियाणं कोणतं आहे आपले?
बियाणं ते आता वडिलांना माहिती.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. 1291 रुपये. कुठला आहे कांदा? सुरगाण्याचा आहे. बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती बियाणं आहे. ठीक आहे, 1291. सुपर क्वालिटी, क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक साईज कांदा आहे, कलर चांगला आहे, ड्राय माल आहे. कुठला आहे आता कांदा?
दीक्षितचा आहे कांदा.
दीक्षीचा. बियाणं कोणतं आहे दादा हे?
हे प्रसादचं आहे.
प्रसादचं बियाणं आहे. 1501 ना?
1500.
ठीक आहे, 1500. 1471 रुपये झाला हा, गुलाबी कलर मध्येच. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता माऊली?
वडनेर भैरू.
वडनेरचा. बियाणं कोणतं आहे?
घरगुती.
घरगुतीच.
1326.
1326. कुठला आहे का दादा कांदा?
पालखेड.
पालखेडचा आहे, ताजा कांदा आहे, 1326 रुपये, मोठ्या साईज मध्ये. कलर चांगला आहे कांद्याला. बियाणं कोणतं आहे याचं?
बियाणं ते काय पुड्याचं बियाणं आहे.
ठीक.
1300 रुपये, 1300, 1300 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये थोडासा. कुठला आहे कांदा? वडनेरचा आहे. 1126 रुपये ॲव्हरेज माल आहे. कलर कमी कांद्याला. कुठला आहे आता कांदा? आडगावचा. याला पाणी कमी झालं का? ठीक, धन्यवाद. 1190, 1200ला 4 रुपये कमी. कुठला आहे आता कांदा? वडनेरचा. यांचा आहे का शेतकरी? ठीक ठीक. ताजा माल आहे, मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? लोणवाडीचा आहे. काय गेले माऊली? 1400 पुरे 1400. कुठला आहे कांदा? पिंपळनेरचा आहे. 1400 रुपये, 1400. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं. हा 1400 झाला. मीडियम साईजमध्ये ड्राय माल आहे. एक साईज कांदा आहे. कुठला आहे कांदा? कोराटे. उन्हाळ्याचा आहे, चोपडा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 45-50 प्लस. किती गेला माऊली? हो दादा, किती गेला? हा, 1370, 1370 रुपीज. 1370 रुपये झाला. उन्हाळ्याचा कांदा आहे. गाव कोणता दादा? कलर चांगला आहे याला, सुपर क्वालिटी, रेड कलर आहे चांगला कांद्याला. किती गेला? 1357. कुठला आहे कांदा? देवरगावचा आहे. 1357 रुपये. बियाणं कोणतं आहे दादा, सांगता येईल का? प्रसादचं बियाणं आहे. ओके. हा 1260 रुपये. कुठला आहे आता कांदा? पालखेड मिरची. बियाणं कोणतं आहे दादा हे? घरगुतीचे. ठीक. 880 रुपये. उन्हाळ्याची गोल्टी आहे. साईज चांगली गोल्टीची. कुठली दादा गोल्टी? बहादुरी. 1260 रुपये. कुठला कांदा आहे? नांदुर्डीचा आहे. ठीक आहे, नांदुर्डीचा कांदा आहे. 1260 रुपये, 1260 रुपीज. मोठ्या साईजमध्ये कांदा. कुठले तुम्ही?
लाडू.
तालुका?
सडा.
ओके. 1336 रुपये. चोपडा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? खडकजामचा. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. गोल्टी 600 गेली का? ठीक आहे. कुठली गोल्टी? वडाळी. 1272 रुपये. मोठ्या साईजमध्ये, 60-65 प्लस साईज आहे. कुठला आता कांदा? दोन गावांचं. ठीक आहे. 736 रुपये गोल्टी. उन्हाळ्याचीच आहे ना? कुठली गोल्टी? कानमंडळ. ओके. 1326 रुपये. गुलाबी कलरमध्ये कांदा. क्वालिटी बघू शकता उन्हाळ्याचा. कुठला आहे आता कांदा? भुत्याण्याचं. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं. ठीक आहे. 900 रुपये. रिजेक्शन आहे का? रिजेक्शन 900. 1062 रुपये. मीडियम साईजमध्ये उन्हाळ कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा?
दोडंबा.
दोडांब्याचा. ठीक. काय गेली गोल्टी? 860. कुठली गोल्टी? ठीक, धन्यवाद.
1240, 1240 rupees. गुलाबी कलरमध्ये चोपडा कांदा आहे, मोठ्या साईजमध्ये. गाव कोणता दादा? 1300. कुठला आहे कांदा? शेलूचा कांदा आहे, 1301 रुपये, मोठ्या साईजमध्ये. बियाणं कोणतं आहे दादा हे? घरगुतीच. ओके. काय बघितली? 700 रुपये. लालची गोल्टी आहे, क्वालिटी बघू शकता गोल्टीची.
1216.
1216, 1216 रुपये झाला. मीडियम साईजमध्ये उन्हाळा कांदा आहे. कुठला आहे कांदा?
खडक.
खडकोज. 1326. कलर चांगला आहे कांद्याला, गुलाबी कलरमध्ये. कुठला आहे कांदा? खेरवाडीचं. बियाणं कोणतं आहे याचं? रेड फोरचं आहे. ठीक आहे, रेड फोरचं बियाणं आहे, 1326 रुपये. 1456. ड्राय माल आहे, वाळलेला कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? दुसरा एक शेतकरी. ओके. कांदा कुठला? हां, बियाणं कोणतं आहे?
मागे तुमगे. स्वरा समृद्धी.
स्वरा समृद्धी. साठवायला सुरुवात केली की नाही कांदा?
नाही नाही.
ठीक. 1100, 1171, 11:45 झाला जवळपास. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज. कुठला आहे कांदा? रेडगाव. 1300 रुपये. कुठला आहे कांदा? हा, जोपूळचा आहे. ठीक. उन्हाळा कांदा आहे, मोठ्या साईजमध्ये गोळा कांदा आहे. किती गेले आज? 1284. काल किती गेले होते?
काल 1360.
1360, म्हणजे जवळपास 70-80 रुपयाचा फरक पडला. ठीक. 1215 रुपये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कातरणी विसापूर कातरणीचा. ठीक. 1350, 1350 रुपये, 1350 rupees. Quality बघू शकता, मोठ्या साईजमध्ये गुलाबी कलरमध्ये कांदा आहे. कुठला आहे कांदा?
तळवाडे.
तळवाड्याचा. बियाणं कोणतं आहे दादा हे?
घरगुती.
घरगुतीच बियाणं आहे. साठवलं नाही कांदा?
साठवायचं आहे.
हाच का? काय बघायला? 1265. कुठला आहे कांदा?
दरसवाडी.
दरसवाडीचं. बियाणं कोणतं आहे काका?
आंबरचं.
आंबरचं बियाणं आहे. ठीक. 1300. कुठला आहे कांदा? हा, चाचडगाव. ठीक, 1300 रुपये चाचडगावचा कांदा आहे. 821. कुठली गुलटी? अकराळीची. 1151 रुपये. मीडियम साईजमध्ये उन्हाळ्याचाच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज आहे. कुठला आहे कांदा? रानवड. ठीक. कातरणीकर किती गेले आज? 1400, 1400, 1400 रुपये झाला. मोठ्या साईजमध्ये कातरणीचा कांदा. याचं कोणतं बियाणं आहे आपलं? प्रशांतचं बियाणं आहे. ठीक.
कांदे गेले ना 1151.
1151 रुपये, 1150 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. कुठला आहे आता कांदा?
दरसवाडी.
दरसवाडीचा. ताजा आहे ना? ठीक.
1200. कुठला आहे कांदा? देवरगावचा आहे. 1200, 1200 रुपये.
1270.
1270 रुपये, 2.75 झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता काका? बाबा विसापूर.
1211.
1211, 1211 झाला. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. कुठला आहे कांदा?
उर्दू.
उर्दूळचा कांदा आहे. ओके, धन्यवाद. 752 रुपये गोल्टी, कलर चांगला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे कांदा बाजारभाव चालू आहे. सरासरी 12, 14, 1200, 1400, 1500 रुपयेपर्यंत सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.